संजय गांधी निराधार योजनेची रक्कम सर्वात अगोदर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा phaltan तालुक्याचा नेहमीच प्रयत्न राहिला आहे. मात्र आता पूर्वीप्रमाणे म्हणजे शासनाकडून जिल्ह्याच्या ठिकाणी व जिल्ह्याच्या ठिकाणावरून तालुक्याच्या ठिकाणी अनुदान येत होते व ते अनुदान आल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होत होते. आता ही पद्धत बंद होणार असून शासनाकडून थेट डीबीटी योजनेअंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट योजनेअंतर्गत थेट अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती phaltanचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी दिली आहे. यावेळी बोलताना पुढे डॉक्टर अभिजित जाधव म्हणाले की हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात लाभार्थ्यांकडून आधार कार्ड, बँक पासबुक व फोटो घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर नव्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काम सुद्धा युद्ध पातळीवर सुरू असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले फॉर्म संबंधित व्यक्तींकडे तात्काळ जमा करावेत. मात्र ज्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे अशा महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू नयेत अशीही माहिती शेवटी तहसीलदार अभिजित जाधव यांनी दिली आहे.
ते मी तहसीलदार phaltan. संजय गांधी निराधार योजनेमध्ये दर महिन्याप्रमाणे यावेळी देखील आपली जी अनुदानाची बिलं आहेत ती सातारा जिल्ह्यात सर्वात प्रथम बँकेमध्ये देण्यात आलेली आहे, जेणेकरून लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर येत्या 1 ते 2 दिवसात अनुदानाची रक्कम जमा होईल. आपले या तालुक्यामध्ये जवळपास 7,500 संजय गांधी निराधार योजना तिचे लाभार्थी आहेत. दर महिन्याला जे आहे आपण त्यांना 1500 प्रमाणे रक्कम देत असतो आणि प्रत्येक महिन्याला आपला हाच प्रयत्न असतो की त्यांची बिलं जी आहेत म्हणजे अनुदानाची रक्कम आलेल्या दिवशीच त्यांची बिलं आपल्याकडून तयार होऊन ती बँकेत जातात आणि लवकरात लवकर पैसे जमा करण्याचा आपला प्रयत्न असतो. त्यासोबतच आता संजय गांधी निराधार योजना याच्यामध्ये आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT योजना जी आहे ती लागू करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. येत्या महिन्यापासून DBT योजना जी आहे ती संजय गांधी निराधार योजना लागू होईल, जेणेकरून शासनाकडून थेट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये PM किसानप्रमाणे जे आहे ते पैसे जमा होतील. म्हणजे तुम्हाला शासनाकडून जिल्हाधिकारी कार्यालय अनुदान येणं, तिथून तहसील कार्यालय अनुदान येणं आणि तिथून जे आहे बँकेत जाणं, मग लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होणं, त्या प्रक्रियेला जो विलंब होतो त्याऐवजी थेट शासनाकडून लाभार्थ्याच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल. त्यासाठी जे आहे आमच्या तहसील कार्यालयामध्ये त्याचं कंटिन्युअस कामकाज चालू आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर आणि बँक पासबुक हे जे आहे गोळा आपल्या तलाठी सर्कल तसेच कोतवाल पोलीस पाटील यांच्यामार्फत गोळा केले जात आहेत.
त्याशिवाय आता आपल्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं देखील कामकाज चालू आहे. त्याच्यामध्ये माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या गावातील अंगणवाडी सेविका किंवा आशा सेविका, सेतू चालक ह्यांच्यामार्फत किंवा नारी शक्ती पोर्टल मार्फत स्वतः जे आहे ह्याच्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं, जेणेकरून आपल्याला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ प्रत्येकी 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये तत्काळ मिळेल. ह्याच्यासाठी शेवटचा दिनांक 31 ऑगस्ट आहे. तथापि माझी सर्व भगिनींना विनंती आहे की आपण लवकरात लवकर जे आहे याचं नोंदणी करावी, जेणेकरून रक्षाबंधनाला आपल्या खात्यामध्ये याचे पैसे जमा होतील. तसेच काही भगिनींच्या त्यांनी फॉर्म भरलेला आहे, नोंदणी केलेली आहे, परंतु त्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आहेत, तर त्या ज्या आहेत त्या पूर्ततेसाठी आम्ही संबंधित अंगणवाडी सेविका किंवा आशा सेविका किंवा जर स्वतः फॉर्म भरला असेल तर त्यांच्या मोबाईलवर त्याचा मेसेज गेलेला आहे, तर ती देखील त्रुटी पूर्तता लवकरात लवकर करून घेण्यात यावी. या ठिकाणी मी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की जे लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये लाभ घेत आहेत ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत. तरी कृपया माझी विनंती राहील की ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये लाभ मिळत आहे त्यांनी कृपया मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी आपला अर्ज भरू नये.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.